नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर आराम खुर्चीसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर प्रेससाठी चार ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंधरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. प्रीमा रवींद्र सोनवणे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार नऊशे एकोणनव्वद, राहणार टेंबा, तीन पल्ला लोखंडी कपाटचे विजेते. नाव प्रिया आहे. कुपन क्रमांकाकडे लक्ष द्या.
दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. पूजा चिपाडे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सहाशे ब्याऐंशी, राहणार चंद्रपूर, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. सारिका मार्कडे, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार चारशे सत्तावन्न, राहणार नागपूर, तीन बाय सहा बेडचे विजेते. आडनाव आहे मार्कंडे. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. निखिल मोहितकार, ग्राहक क्रमांक छप्पन हजार दोनशे छत्तीस, राहणार मजरा, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. ज्योती गणपत कोसारकर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सहाशे चार, राहणार पिलकी वाडोना, टी व्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. विद्या काकडे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार दोनशे एक्कावन्न, राहणार वांजरी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. गणपत आत्राम, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार चारशे त्रेसष्ट, राहणार एनआरडी, रोलिंग चेअरचे विजेते.
आठव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी दोन ग्राहक विजेते होते. वैशाली फोपरे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार चारशे चौसष्ट, राहणार आमडी, खुर्ची दोन नगचे पहिले विजेते. संजय लटारी भेंडाळे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार छेचाळीस, राहणार सुकनेगाव, खुर्ची दोन नगचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर आराम खुर्चीसाठी दोन ग्राहक विजेते होते. साक्षी प्रमोद धमाने, ग्राहक क्रमांक छप्पन हजार पाचशे पाच, राहणार चिकणी, आराम खुर्चीचे पहिले विजेते. राजू प्रकाश मस्की, ग्राहक क्रमांक छप्पन हजार आठशे सदुसष्ट, राहणार खापरी, आराम खुर्चीचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर प्रेससाठी चार ग्राहक विजेते होतील. रुक्मा जोशीराम परचाके, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार दोनशे सत्तावन्न, राहणार साखरा, प्रेसचे पहिले विजेते. आकर्ष सागर वर्मा, ग्राहक क्रमांक पंचावन्न हजार आठशे बेचाळीस, राहणार नागपूर, प्रेसचे दुसरे विजेते. नाव आहे आकर्षक आकर्ष, नाव आहे आकर्ष.
प्रतीक्षा तडसकर, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सोळा, राहणार दाताळा, प्रेसचे तिसरे विजेते. उत्तम विश्वास, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार तीनशे त्र्याहत्तर, राहणार चंद्रपूर, प्रेसचे चौथे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंधरा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व तेरा अब्लिक दोनचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.